नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्ही टायटल किंवा थंबनेल पाहून पाहिलंच असेल की कशा पद्धतीने तुम्हाला माहिती जी आहे ती देणार आहे. तुम्हाला भरपूर सारे तुम्ही क्लास केले असतील ब्लाऊज शिवणकामाचे किंवा तुम्हाला ब्लाऊज शिवायला येतात बेसिकमध्ये, पण त्याची मापे वगैरे परफेक्ट बसत नाहीत, फिटिंग वगैरे परफेक्ट बसत नाही, माप जे आहे ती व्यवस्थित नवीन शिकणाऱ्यांना माप साईजनुसार कशा पद्धतीने घ्यायचं आहे हे भरपूर सारे तुमचे प्रश्न असतात. तर ते प्रश्न तुमचे आज मी या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे, कारण तुमचं कामही सोपं होणार आहे आणि अगदी तुम्ही परफेक्ट प्रोफेशनल टेलरसारखे तुम्ही कामे जे आहेत ती देऊ शकतात. फक्त तुम्ही तुमचं फिनिशिंग जे आहे त्या फिनिशिंगवर तुम्ही फोकस करायचा आहे. तर काय कारण आहे ते तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडे जे रेडीमेड ब्लाऊज कटिंग अवेलेबल आहे, पेपर पॅटर्नही आहेत आपले, म्हणजे कटिंग म्हणतात कोणी, पेपर पॅटर्न म्हणतात, जे काही तुम्ही बोलत असताना ते. तर त्याच पेपर पॅटर्नवरून आपण 38 छातीचा जो ब्लाऊज आहे तो आपण, हे कस्टमरचे ब्लाऊज आहेत, दोन आहेत. तर कशा पद्धतीने अगदी तुम्ही कमी वेळात आणि कमी कपड्यामध्ये कसे कट करून घेऊ शकतात ते तुम्हाला आज मी डेमो दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला उंची वगैरे कशी कमी जास्त करायची पॅटर्नवरून हा सेट घेतलेला आहे, पाहू शकतात. हा आपला कटोरी ब्लाऊजचा सेट आहे. तर तसंच आपल्याकडे कटोरी blouse, prince tuck, four tucks, boat neck, stand collar असे विविध प्रकारचे ब्लाऊज पेपर कटिंग अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असेल तुमच्या घरपोच पेपर कटिंग येणार आहे. स्पीड पोस्टामार्फत तुमच्या घरपोच येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात. भरपूर साऱ्या मैत्रिणींना प्रश्न पडत आहे की पेमेंट केल्याच्या नंतर आमचं पार्सल येईल का नाही. तर ज्या ज्या ताईंनी घेतलेलं आहे त्यांना माहिती आहे की आपलं पार्सल जे आहे ती परफेक्ट त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. त्याचे फोटोही मी सेंड केलेले आहेत, पोस्ट केलेले आहेत, जेणेकरून स्क्रीनशॉट त्यांनी ज्या महिलांचे ब्लाऊज पेपर कटिंग जे आहे ती पोहोचलेले आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे, त्यांचे फोटो सेंड केलेले आहेत, ब्लाऊज शिवलेले फोटो सेंड केलेले आहेत. असे भरपूर सारे माहिती जी आहे ती तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ही सर्व माहिती पाहण्यासाठी काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आणि चला मैत्रिणींनो, आपण इथे वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. कशा पद्धतीने आपण ब्लाऊज कट करून घेऊ शकतात, अगदी परफेक्ट म्हणजे परफेक्ट कटिंग आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबर करायचा आहे, फक्त व्हॉट्सअप नंबर.
आणि ज्यांना कोणाला लाईव्ह जॉईन करायचं आहे, लाईव्हमध्ये आपण लकी ड्रॉ विनर काढत असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला जितक्या महिला जॉईंट होतात त्या महिलातून तुमचा एक विनर निघणार आहे, जेणेकरून तुमचाही तो चान्स जाऊ नये त्यासाठी तुम्ही नक्की लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. संध्याकाळी आपलं लाईव्ह जे आहे ते 7 ते 7:30 पर्यंत लाईव्ह चालू असतं. तर ज्यांना कुणाला लाईव्हला यायचं आहे त्यांनी नक्की लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. चला व्हिडिओला. तर पाहू शकता इथे मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. इथे मी हा पॅटर्न घेतलेला आहे, याच्यामधला काढून 38 छातीचा आहे. त्याच्यानंतर इथे दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. आता हे आपण काय करणार आहेत, हे साईडला ठेवून देऊ हा सेट जो आहे तो, आणि हे आपण घेतलेले आहेत. आता इथे काय करायचं आहे, तुम्हाला कोणती कोणती मापे घ्यायची आहेत, कशा पद्धतीने काय चेंजेस करायचे आहेत ते तुम्हाला सर्व काही माहिती देणार आहे. आता हा दोन्ही साईडने काट आहे, या ब्लाऊजला कॉटनचे पीस आहेत, दोन्ही साईडने काट आहे. तर आपल्याला पाठीमागील कंबर जे आहे त्या साईडलाही काट यायला पाहिजेत आणि बाहीलाही काट यायला पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण याची घडी जी आहे ती मारून घेणार आहे. हे पहा, एकावर एक आपण व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहे, ठेवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, असा फोल्ड करायचा. हा कपडा जो आहे तो या पद्धतीने अशी घडी जी आहे ती मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाठीमागीलची गळ्याची उंची जी आहे ती चेक करायची आहे ब्लाऊजची. अशा रीतीने आपण पाठीमागीलची उंची जी आहे ती चेक केलेली आहे. तर तयार उंची 13.5 आहे. आता आपल्याला पॅटर्न घ्यायचा आहे, पॅटर्नची उंची चेक करायची आहे. तर हा तयार उंची 13 प्लस 1 इंच 14 उंचीचा आहे, अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर आता कशा पद्धतीने वाढवायचा आहे, तर खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण खालच्या साईडने 14.5 केलेलं आहे. आणि आपण आता हा आहे असा आखून घेणार आहे.
खूप सोपं काम होणार आहे, अगदी तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवून देऊ शकता. अशा रीतीने आपण हे माप टाकून घेतलेलं आहे. आता हा साईडला काढायचा आहे. आता पाठीमागीलची गळ्याची उंची चेक करायची आहे. ही जी पट्टी आहे पाठीमागीलची ती व्यवस्थित अशी ठेवायची आहे आणि आपल्याला शिलाईसाठी जितका लागणार आहे कपडा तो घ्यायचा आहे, ॲड करायचा आहे याच्यात. अशा रीतीने ॲड केलेला आहे, इथे पाहू शकता. आता हा आपण इथे तुम्ही कोणताही आकार देऊन घेऊ शकतात गळ्याचा. गोल आकारही द्यायचा आहे असेल तर गोल आकारही देऊ शकतात किंवा चौकोनी आकार द्यायचा असेल तर चौकोनही देऊ शकतात. अशा रीतीने आपण हे आखून घेतलेलं आहे. आता राहिला आपला साईड पीस. साईड पीस तुम्ही या साईडला इथे ठेवायचा आहे आणि साईड पीसलाही तुम्हाला अर्धा इंच उंची वाढून घ्यायची आहे. आता कुठल्या साईडने घ्यायचे आहे ते तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपल्याला पुढील गळा जो आहे तोही चेक करायचा आहे. जिथे आपली कटोरी जॉईंट झालेली आहे तिथून शोल्डर पासून ते कटोरी जॉईंट झालेले आहे तितका भाग जो आहे तो या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. इथे आता 4 भरत आहे, 4 भरत आहे तर आपला हा पॅटर्न परफेक्ट आहे 5चा. इथे आलं 4, 4 मध्ये आपल्याला शोल्डरसाठी अर्धा इंच, कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, म्हणजे हा 5चा भाग आहे. अशा रीतीने हा परफेक्ट आहे. कमी असेल तर तुम्हाला कटोरीचा भाग वरच्या साईडला इथपर्यंत घ्यायचा आहे, म्हणजे हा भाग कमी होतो. कटोरीचा हा राऊंड अशा रीतीने वाढवायचा आहे. तुम्हाला जास्त करायचा असेल तर हा भाग तुम्हाला खाली घ्यायचा आहे आणि इथून असा वाढवायचा आहे. तर आपण हे न करता आपण काय केलेलं आहे, आहे असाच ठेवून व्यवस्थित असा, तर कमी कशा पद्धतीने करायचा आहे आणि वाढवायचा कशा पद्धतीने तेही तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता आहे असा आखून घेतला. आता आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे आणि सरळ लाईन करायची. हे अर्धा इंच आपण वाढून घेतलेला आहे. तसंच आपल्याला कटोरी या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि कटोरी या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हा भाग सरळ आला पाहिजे आणि हा भाग आपला क्रॉसमध्ये पाहिजे. अशा रीतीने वाढून घेतलेले आहे. म्हणजे आता कटोरी ही वाढून घ्यायची आहे आपल्याला, वर सरकवून घ्यायची आहे आणि अर्धा इंच आपण खालच्या साईडने कटोरी वाढवून घेतलेली आहे. हे झालं आपलं कटोरीचं आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी. आता आपल्याला क्रॉस पट्टी इथे कट करून घ्यायची आहे, जेणेकरून इकडच्या साईडला आपली बाहीची कटिंग होऊन जाते. आणि क्रॉस पट्टीला आपल्याला कपडा जो आहे तो विदाऊट लावायचा आहे, म्हणजे मॅचिंगचाच लावायचा, पण आपल्याला याच्यामध्ये निघत नाही एक्स्ट्राचा, त्याच्यामुळे आपण दुसरा कपडा खालच्या साईडने जॉईंट करणार आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला बाही घ्यायची आहे.
आता हे अगोदर मी काय करते, कट करून घेते, जेणेकरून हा कपडा मागे पुढे आहे त्याच्यामुळे आपण बाहीची कटिंग नंतर करणार आहे. तर बाहीची लांबी चेक करायची आहे. तर लांब बाहीचं माप घेतलेलं आहे मी, हे पहा. तर लांब बाही 8ची तयार आहे. तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजे 9ची घ्यायची आहे. तर हा पॅटर्न आपला 9.5 प्लस 1 इंच म्हणजे 10.5चा आहे. 8 आहे तर आपल्याला 9ची लांबी घ्यायची आहे. तर आपल्याला इथून या पद्धतीने टेपच्या साहाय्याने 9वर मार्किंग करायचं आहे आणि हा पॅटर्न अशा रीतीने ठेवायचा आहे. दोन्ही साईडने सेम अंतर सुटलं पाहिजे जोड देण्यासाठी. म्हणजे हा आपला 2 इंचाचा मार्जिन जे आहे ते आपल्याला जॉईंटमध्ये जाणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बाहीची ही कटिंग आखून घेतलेली आहे. कट करताना फक्त आपल्याला कटिंग नंतर करायचे आहे. हे पहा, अशा रीतीने घेतलेली आहे. आता इथे हा काट आपल्याला इकडच्या जॉईंटला देता येतो, हा जो उरलेला काट आहे तो, मग हा क्रॉस पट्टी आपण इथे न काढता तुम्ही इथेही काढून घेतली तरी चालतंय, कारण आपल्याला जॉईंट द्यायला सोपं जाते. म्हणजे सेम आपला जो कपडा आहे तो हा सेम काटाचा कपडा जॉईंट देण्यासाठी उपयोगी येण्यासाठी आपण क्रॉस पट्टी प्लेन याच्यावर घेतलेली आहे. हे पहा, तर याच्यात तुमच्या दोनही क्रॉस पट्ट्या निघू शकतात. छोटं जर माप असेल तर दोन क्रॉस पट्ट्या तुमच्या बिनधास्त निघतात, पण आपली ही माप जे आहे ती मोठं आहे आणि बाही लांबी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे या पद्धतीने ॲडजस्टमेंट करावी लागते. तर आता हे आपण कट करून घेऊ.
तर आता हे आपण कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तर या पद्धतीने तुम्ही जी ब्लाऊज पेपर कटिंग ऑर्डर करणार असतील तर या पद्धतीने तुमचं काम जे आहे ती सोपं होणार आहे. तर अशा रीतीने थोडक्यात तुम्हाला माहिती जी आहे ती मी दिलेली आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. ऑर्डर करण्याची इच्छा असेल तुम्हाला पेपर कटिंग तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअप नंबर करायचा आहे आणि तुमचे ब्लाऊज जे आहेत अशा पद्धतीने परफेक्ट शिवायचे आहेत किंवा प्रोफेशनल टेलर जे आहे ती बनायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.